समाजानं खूप त्रास दिला ज्ञानोबरायला. लोकांना मातीत शेण टाकून महाराज त्यांच्या पिठामध्ये शेत टाकलं. लोकांना इतका त्रास दिला का त्यांना सावलीत सुद्धा, माऊलीच्या सावलीत सुद्धा लोक उभे राहत नव्हते. जेव्हा माऊली समाधी घेतात ना बावीसाव्या वर्षी, तेव्हा माऊलींची सावली आपल्या आयुष्याला लाभावी म्हणून त्यांच्या सावलीला आश्रयाला लोक राहत होते. त्यांच्या दर्शनासाठी लाखोंच्या गर्दीत लोक उभे राहत होते. जे लोक त्रास देतात ना, जे लोक त्रास सहन करतात त्यांचं यश कुणी रोखू शकत नाही. माऊली ज्ञानोबरायांना जगाची आई म्हणतात, पण माऊलीला सुद्धा त्रास झालाच ना. लोक त्रास देणंच काम करतात. आणि त्या दिवशी माऊलींच्या चरित्राविषयी मला आदर वाढला आणि मी वयाच्या आठव्या वर्षी माऊली ज्ञानोबरायांच्या चरित्रावर कीर्तनकार झालो. महाराज आठ वर्षाचा असताना अनाथ आश्रमातलं लेकरू कीर्तनकार झालं. आठव्या वर्षी कीर्तनकार, वयाच्या तेराव्या वर्षी श्रीरामपूर तालुक्यात राहायला आलो. पायाखाली जमीन नाही, गावाकडचा रस्ता नाही, काय करावं कळाना. कारण आयुष्य आता गावाकडे जायचं तर घरदार नाही, कसं करणं कसं करायचं. आणि त्या दिवशी ज्यावेळेस मी कीर्तनाला प्रवचनाला जात होतो श्रीरामपूरच्या बसस्टँडनं, रेल्वे स्टेशननं, तर माझ्या पुढे पाच तीन दोन वर्षाचं लेकरू बसस्टँडवर भीक मागताना मी पाहायचो. मला माझं बालपण आठवायचं, कारण पाच वर्षाच्या लेकराला भीक कुणी देतं पण वही पुस्तक कुणी देत नाही. एक श्रीरामपूरच्या बसस्टँडवर एक लेकरू माझ्या पुढे भीक मागत आलं, त्यानं मला सांगितलं, महाराज मला आई वडील नाही महाराज, माझा सक्का चुलता आहे, माझा सक्का चुलता मला रोज बसस्टँडवर भीक मागायला आणून सोडतो, दारू पिण्यासाठी ते पैसे घेतो आणि दिवसभर मी भीक मागतो. वाईट वाटलं. स्वतःच्या लेकराचा शेंबूड कुणी पुसतं महाराज, पण दुसऱ्याच्या लेकराचा कुणी शेंबूड पुसत नाही. त्या लेकराकडे पाहिल्यानंतर वेदना कळाल्या आणि त्याच दिवशी ठरवलं, वेद वाचण्यापेक्षा वेदना वाचलेल्या कधीही चांगल्या. ज्या दिवशी त्या लेकराकडे पाहिलं त्याच दिवशी निर्णय घेतला, आजपासून त्यांच्यासाठी जगायचं. वयाच्या तेराव्या वर्षी संकल्प केला, वयाच्या सोळाव्या वर्षी मी माझ्या आश्रमाला सुरुवात केली आणि आज माझं बावीस वर्षाचं वय, मी पस्तीस अनाथ मुलांचा बाप आहे, ज्याला माय नाही बाप नाही, लोकांना टाकून दिलं, समाजानं नाकारलं. माई सिंधुताई सपकाळ म्हणायच्या भाषेने तो राशन आहे, मी म्हणतो कीर्तन तर पोरांचं जेवण आहे. आज पस्तीस लेकरं सांभाळणं म्हणजे तोंडाचा खेळ नाही. चार जावईत मला, चार अनाथ मुलींचे लग्न लावून दिलेत मी, तीन नाते आहे. खरं सांगू, माझं जे माईकवर बसलात का तिथे, हे लेकरू माझं दहावीला आहे. बाबळेश्वरच्या बसस्टँडवर पाच वर्षाचं लेकरू आईनं टाकून दिलं होतं, भीक मागून ते जगलं असतं. जे आईनं बाबळेश्वरच्या बसस्टँडवर लेकरू टाकून दिलं होतं, वडिलाचा चुलताचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला, ते लेकरू बसस्टँडवर भीक मागून जगलं असतं. पण आज संपूर्ण कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभं होतं ना ते लेकरू, खऱ्या अर्थानं ते लेकरू आज इकडे पियुष इकडे बाळा, हे लेकरू माईनं बसस्टँडवर टाकून दिलं ना, आता सातवीला शाळेत जातं ते. त्याच्या मागं हे पुणतांब्याला महाराज लोक राख टाकायला जायचे, त्या राखीतला पैसा गोळा करून शिकायचं हे पोरग. आज खऱ्या अर्थाने हे सुद्धा लेकरू आहे.
असे माझ्याकडे एक नाही दोन नाही पस्तीस आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमच्या किरण महाराजांना विचारा, मुंबईमधून एक फोन आला होता, एकवीस दिवसाचं बाळ टाकून दिलेलं, जे एकवीसच दिवसाचा जन्म झालेलं मुलगी, आपण तिला वाचवलं महाराज आणि ती मुलगी सुद्धा दत्तक दिली. समाजानं नाकारलं, लोकांना टाकून दिलं, कुणी कुणाचं राहिलं नाही. असे लेकरं कुणी पाटात फेकून दिलेले, कुणी कुणाचं राहिलं नाही. पण जेव्हा मी कीर्तनाला निघालो ना, माझं दीड वर्षाचं लेकरू मला काय म्हणलं माहिती, मला पण यावेळेस दिवाळीला पेस्तूल घ्या बरं का. ज्याला आई नाही, ज्याला बाप नाही, लोकांना नाकारलं, आपण आपल्या लेकरांची दिवाळी साजरा करतो, पण या लेकरांची दिवाळी कुणी साजरा करायची? ज्याला समाजानं नाकारलं, ज्याला कुणी नाही राहिलं, अशा या निराधार झालेल्या लेकरांना खऱ्या अर्थानं लेकरं अनाथ तरी कसे होतात? आपण दोनशे रुपयाची दारू पितो साहेब, दोनशे रुपयाची दारू पिऊन एकदा गाडी भरदार वेगानं चालवताना भयानक वेगानं गाडी चालवतो आणि जेव्हा या शरीराची समाप्ती होते तेव्हा लेकरावरती वाईट प्रसंग येतो, तेव्हा त्या लेकरांना कुठंतरी जाऊन राहावं लागतं, असं आयुष्य संपावं लागतं. खऱ्या अर्थानं जाता जाता डिग्रसकर आपल्या सगळ्यांना एक विनंती करणार आहे, या लेकरांची दिवाळी गोड करणं म्हणजे खर्च खूप मोठा आहे. आपण आपली फुल नाही फुलाची पाकळी या मुलांच्या दिवाळीसाठी या ठिकाणी एका छोट्याशा झोळीमध्ये अर्पण करा. एक छोटीशी झोळी माऊली ज्ञानोबारायांची तुमच्या समोर देणार आहे. या झोळीमध्ये ज्यांना ज्यांना या मुलांच्या खाऊसाठी काही मदत करायची, दिवाळीसाठी काही मदत करायची, असं वाटतं की आपल्याला एक लेकरू आहे, आज समजा देवाने आपल्याला दोन दिले, आज या मुलांसाठी कोणाला कोणाला जर काही मदत करायची असेल तर माझं लेकरू एक छोटीशी झोळी आथरणार आहे. आणि एक पुन्हा एकदा आपणा सगळ्यांना विनंती आहे, इथून फार लांब नाही आहे अनाथ आश्रम, आपण आपल्या मुलांचे वाढदिवस श्रीरामपूरला त्या अनाथ आश्रममध्ये साजरा करू शकतात. नाही काही जमलं तर एखादी कीर्तन सेवा देऊन या मुलांच्या धर्मकार्यासाठी आज पवार पाटील रामाभाऊ पवार यांनी आजची सेवा दिली, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांनी ठरवलं असतं तर किती मोठे महाराज ते इथं बोलू शकले असते, पण त्यांनी आज शंकरराव पवार पाटलांच्या स्मरणार्थ ही जी जी काही मदत दिली, इथून पुढचे चार दिवस हे अनाथ लेकरं त्याच्यावर जेवणारे, हा सगळ्यात मोठा केलेला धर्म असणार आहे, ध्यानात ठेवा, सगळ्यात मोठा धर्म आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. या चिव चिमुरड्या लेकरांसाठी ज्यांना ज्यांना मुलांच्या दिवाळीसाठी काही मदत करायची असेल, एक छोटीशी झोळी तुमच्या समोर आथरलेली आहे. त्या झोळीमध्ये आपण आपल्या लेकराच्या फराळासाठी, आपण आपल्या मुलाच्या कपड्यासाठी दहा रुपये पाच रुपये देऊ शकतात. कार्ड प्रत्येकाने घेऊन जा, नाही मदत केली तरी हरकत नाही. पुन्हा एकदा सांगतो, एखादा अनाथ मुलगा तुमच्या परिसरात आहे ज्याला आई नाही बाप नाही, मी मृत्यू दाखला घेतो आई वडिलांचा, बाकी काहीच घेत नाही, अजन्म त्या लेकरांचा सांभाळ करतो म्हातारे होईपर्यंत. जाता जाता एखादा अनाथ मुलगा जरी तुम्हाला देता आला तरी सगळ्यात मोठा या ठिकाणी आजचं कीर्तन सार्थ झालं. झालेली सेवा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो. समस्त पवार परिवाराची आलेल्या पाहुणे मंडळींना विनंती आहे, सर्वांनी स्नेहभोजन करून जायचंय. मोठ्या प्रेमानं भजन.
ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज, माऊली ज्ञानेश्वर, माऊली ज्ञानराज.
जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय बोलिले गुरु बापुले उत्तरी
चला विनेकरी. विठ्ठल. हा वेडी करा क्षमा अपराध महाराज, अधिकार करा क्षमा अपराध
उच्चारिला तुका म्हणे ज्ञानेश्वर रंगाबाया पैकी करा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सीधा.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम पुंडलिक
पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
आदरणीय रवी.